सकाळी सकाळी खरेदी करण्याचा योग आला तर खरेदी कुठली, तर हे जी पलंग दिसते आहे ना, पलंग म्हणजे तकसपस म्हणतात आमच्याकडे. उठायला बसायला किंवा आपण झोपूही शकतो अशी छान आहे. जशी आपली दिवाण असते त्याच पद्धतीची, एवढंच म्हणा की याला पेटी नसते, नाही तर सेम दणकट अशी मजबूत छान आहे. पण माणसं उचलूच नाही शकत एवढी अशी दणकट आहे आणि बाबडीच्या लाकडाची आहे. थोडंसं नरम लाकूड होता पण मजबूत आहे, टिकाऊ आहे. आणि रेतमलनी घासून घेतलं, त्याच्यानंतर मग पेंट करायचं. लाकडा पालिश मारायचं होतं पण ते आम्ही मारलो नाही, डायरेक्ट पेंटच केलं.
ते दोन त्याचे. आता आमच्याकडं ऊन आहे, त्याच्याकडं सावली झाली. आडवे ठेवला तर तुमची तर वाढूनच जाते मस्त पलंग. तुमची पलंग वाढून जाते संध्याकाळपर्यंत. हा, एका दिवशी दोन पलंग. वेळ बी पुष्कळ घेते नाही का? जिरला नाही आहे ना काही. पहिलाच हात होय तर जास्तच घेते वेळ. तो कोणता थोडासा आमच्या हे आहे.
इकडे तिकडे पलंगच पलंग.
तू काही निरीक्षण नको करूस, राहू दे. हो बरोबर पेंट लगाते. हे वीस रुपयाची तीन किलो रांगोळी घेतली होती. आता डब्यामध्ये म्हणजे बॉटलमध्ये वगैरे असे भरून आपण ठेवूया, पण आपल्याला बाराही महिने लागते. मी घेते तीन किलो चार किलो, म्हणजे आपल्याला वर्षभर रांगोळी होते. आणि रुद्रांश इथं जेवत बसला. रुद्रांश काय जेवतो? चिकन की सब्जी, रस्सा और पुरी. पुरी खायला लागला जास्त, आता त्याला पुरीच आवडते. अजून रंग घेतले नाही, पण पांढरी रांगोळी नव्हती माझ्याकडे म्हणून पांढरी रांगोळी घेतली तीन किलो वीस रुपयाची. आणि ही एक ऑरेंज रांगोळी.
मेहंदी भिजवली होती मी डोक्याला लावायची, तर ती लावून घेतली. आणि लोखंडी कढई आहे माझ्याकडे, त्या लोखंडी कढईमध्ये ब्राऊन कलरची निशा मेहंदी भिजवली आणि त्याच्यामध्ये कोरफड, मेथीचे दाणे आणि जास्वंदाची फुलं असं टाकलं होतं. आणि ऊन पण होती हलकी हलकी, आभाळ होता, मग आभाळ झाला, त्याच्यामुळे तर आमचे पलंग पण नाही सुकले. मग उन्हामध्ये केस सुकतील म्हणून मग मी बाहेरच थांबली आणि जान्हवीच्या मम्मीने माझ्या डोक्याला मेहंदी लावून दिली होती. तसं तर मी ब्लॅक मेहंदीच लावते, निशा ब्लॅक मेहंदी, पण ह्यावेळेस म्हटलं आता ब्राऊन मेहंदी लावावं बऱ्याच दिवसानंतर.
इथे मी झाडं लावली आहे, असंच आपलं टाइमपास झाडं लावली थोडेफार, जागा तर नाही आहे आणि कुंड्या पण नाहीच आहेत. तर इथे झाडं लावायला मी ह्या अशा बॅग आणलेल्या आहेत आणि याच्यामध्ये ना भरपूर माती मावते, तरी मी पूर्ण अशा चांगल्या भरलेल्या नाही आहेत, थोड्या रिकाम्याच ठेवल्या आहेत, कारण ना एवढ्या लांबून एवढी माती आणायला पण जड जाते. तर इथे असे लावलेले आहेत काही काही झाडं. आणि हे मी दोनच कुंड्या आणल्या होत्या सिमेंटच्या, बाकी मग दोन तीन माझ्या प्ला प्लास्टिकच्या कुंड्या होत्या. आणि चौक जरा लांब आहे, तिकडून आणायला पण प्रॉब्लेमच येतो. तर म्हटलं आता हे ऑनलाईन मी बघितल्या होत्या आणि लावलेलं पण बघितलं, तर पहिल्यांदाच मी ऑर्डर केली तर छान मिळाल्या. आणि त्याच्यामध्ये बुडाला छिद्र वगैरे असतात पाणी पास व्हायला. मी हे तीन काढलेले आहेत. तिकडे एक गुलाबाचं झाड लावलेलं आहे. मागे मी रुद्राच्या बड्डेला दोन झाडं आणली होती, तर एक त्याच्यामध्ये गुलाबाचं आणलं होतं. तर गुलाबाचं झाडसुद्धा अशाच कुंडीमध्ये लावलेलं आहे. आणि ते लालभाजी, कोथिंबीर, दोन चार लसण असे टोपलेले आहेत मी. आता जगले तर जगले, नाही तर जगले, पण जगतातच झाडं, नाही जगत असं नाही, जगतातच. आणि कढीपत्त्याचं झाड बघा, छान अशी पालवी फुटलेली आहे. बाहेरून ग्रीन कलर आहे, आतमध्ये रेड कलर आहे. आणि हे छिद्र आहेत ना, तर हे पाणी पास व्हायला आहेत. सुरुवातीला मला वाटलं की छिद्र कशामुळे आहेत, काही टोबा वगैरे लागला की काय, पण नाही, ते पाणी पास व्हायला आहे, कारण आपण बघितलो नाही कधी, काही नाही. आणि हे नवीनच काहीतरी आपण बोलवतो ना, त्यावेळेस आपल्याला त्याची माहिती नसते. तर खूप छान आहेत, मला आवडले फुलं वगैरे. झाडं आपण लावू शकतो ज्या ठिकाणी आपण जरी भाड्याने राहिलो आणि एका ठिकाणी आपल्याला चार पाच वर्ष घालवायचे आहेत, तर अशा वेळी हे सुद्धा खूप युजफुल आहे. तर हे मी मेसोवरून ऑर्डर केला होता. आणि याच्यामध्ये अशा जशी आपली गॅस शेगडी आहे ना, अशा पद्धतीचे रुंदसुद्धा असतात बघा. तर हे असे उंच आहेत आणि रुंद उंचसुद्धा असतात, पण जसे आपले पैसे असतात तशी म्हणजे जसे आपल्याला ऑर्डर करायचे असतील तसे पैसेसुद्धा लागतात. तर मी एकशे तेहतीसमध्ये पाच होते याच्यामध्ये मागवले, तर तीन यूज करायला काढले. आता माती आणायचं तेव्हाच मग काढायचं, माती पण आणायला भरपूर लागतो. एकतर आता शेतीची माती आहे, खोदलेली वगैरे नाही आहे. तर कधी कुठे मिळाली माती तर मी फिरायला जाते त्यावेळेस आणते, तेव्हा बघू आता झाडं वगैरे लावू याच्यामध्ये.
गप्पा करत करत माझी या डोक्याची मेहंदीसुद्धा सुकली बघा. मग आता डोका वगैरे धुवून घेतलं आणि अचानक पावसाने वातावरण चेंज केलं, त्याच्यामुळे मग ते पलंग वगैरे सगळे आपलापले लोकांनी आपापल्या आतमध्ये घेतलं आणि आम्ही पण घेतलं. सुकवणार होतो, म्हणजे दोन दिवस बाहेरच ठेवायचं असा विचार होता. पेंटही सुकेल आणि ते लाकूड जरा नरम आहे ते पण सुकेल, पण पाऊस काय कधी पण येऊन टपकतो, उगाचच मग आताच पेंट दिलेलं उगाच निघून जाणार. पेंटला पण पाचशे रुपये गेले, आमचे तर सातशे रुपये गेले आणि त्यांचे पाचशे गेले, असे भरपूर खर्चच झाला.